कर्नाटक मधून वारकरी निघाला वान अवस्था पांढरी दाढी पांढरे वस्त्र पांढरे केक झालेले सीमावर्ती परिसरामध्ये चालत असताना गावाची संख्या कमी माळरान जंगल आणि चालता चालता भूक लागली तहान लागली जीव व्याकुळ झाला भूक अन्न मिळावं पाणी मिळावं हा विचार करत होता एक छोटस गाव लागलं चार पाच घराचं पहिल्याच घरी गेला नावा पाणी देता गाव प्रत्येक जण येते आमच्याच घरी पाणी यांना काही काम धंदा नाही का मी काही पान पहिली का दरवाजा आतून लावून घेतला मामा माझी आणि माझ्या पप्पालाच पाणी देत नाही तुमचा नंबर कधी लागणार वा पुढं काही खरं नाही चाराई लागली मारान शिकार करणारा एक पाळ त्याची छोटीशी झोपडी वारकरी इतका व्याकुळ झाला ताण आहे ना त्या झोपडीच्या पुळ्याजवळ उभा राहिला म्हणला दादा जरा पाणी आहे का जसा कोरोना झाला चालायला त्रास होतो पारध्याने पाहिलं वारकरी दारामध्ये कोणत्या जन्माचं भाग्य उदयाला माहिती नाही डोळ्यामध्ये अश्रूच्या दारा लागल्या पळतच गेला एक लोटा घेतला हातात एक खोट पाणी घशामध्ये टाकल्यावर त्यांनी हात जोडले जेवण करताय का जेवण म्हणजे खूपच चांगलं होईल जेवण मिळालं तर पारधे म्हणला के भाजी केलेलं आहेत सकाळी पण भाजी करायची राहिली भाजी कोणत्या पक्षाची खाता ज्याच्याकडे जे आहे ते त्यांना काय माहित वारकरी म्हणला दादा आम्ही फक्त कृष्ण पक्षाचे वेळे आहोत पक्ष किती शुक्ला आणि कृष्ण कृष्ण पक्षाच्या वेळे आहोत अरे बाबा कसा असतो तो, तो? आणि मग वारकरे हे सांगितलं कस्तुरी तिला कमलला तपटले वृक्षस्तले कौस्तुम सागरेवर मौतिकम करतले करे कंकणम सर्वांगम सुंदरम लेपितम कंठेचे शोभितम फार गोष्टी थोडासा कमी जास्त झाला बरेच दिवस उच्चारण केलं नाही अर्थ असा आहे <Sdraksana> की भगवंत दिसायला खूप सुंदर आहे जरी की पगडी बांधे सुंदर सुंदर लागे लागे प्यार त्याच्या हातामध्ये सुंदर बासरी आहेत लाल लाल गुलाबा सारखी ओठ आहेत पुरळे केस आहेत पिवळा तितांबर घातलेले आहेत हरवीसारखे डोळे आहेत मोत्यासारखे दात आहेत आणि सुंदर सावळा सलोणा आहे मला तो पक्षी पकडून आणा शिकारीची साधनं घेतली फाशी घेतले जे काय असतात ते घेतले जंगलामध्ये शोधू लागला कृष्ण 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 सारखं पाहिलं दिवसभर भेटला नाही रात्रभर पाहिला भेटला नाही दुसऱ्या दिवशी विचार करत होता वारकऱ्याला जर जेवण घातला नाही तर घरी जाऊन उपयोग नाही एक वारकरी कधी ना आपल्या घरी यायचा आला तोही उपाशी गेला तर आपलं सगळं पुण्य घेऊन जाईल वारकरी जेवण घालत नाही आपण आपलं जीवन बेकार आहे दुसऱ्या दिवशी शोधला तिसऱ्या दिवशी शोधला म्हटलं आता घरी जायचं नाही इथे चिता रचायची आणि मरायचं जंगलातली लाकडं तयार केली चिता पेटवले सांगितलं हे कृष्ण पक्षा या जन्मात नाही मिळाला तर चालेल पण पुढच्या जन्मामध्ये नक्की तुला पकडेल आणि वारकऱ्याला खाऊ घालेल चितेमध्ये उडी टाकणार महेाज तू रोडामध्ये माझा कन्हा जळवून बसला म्हणला हेच तेच तेच तो आहे असा टाकला पकडलं खांद्यावर घेतलं वारकऱ्याच्या पुढे नेलं हेच का बाबा वारकरी ठटकता रडू लागला दादा वर्षापासून वारी केली स्वप्नात सुद्धा कधी देवाला नाही कधी प्राप्त केला वारकरी बाबा तीन दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केला झोपेचा त्याग केला म्हणून व्याकुळ झालो रडलो तळमळलो आणि ठरवलं आता जगायचं नाही मरायचं पण हा तुझा पक्ष मरायचं म्हणलं की जवळ येतो एकदम जवळ येऊन बसला पकडून आणलं